नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी वाणिज्य संघटन या विषयाच्या संदर्भामध्ये 2020-21 मध्ये कोणत्या प्रकरणांवरती तुम्ही जास्त लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कुठल्या प्रकरणांची तुम्ही निवड केली पाहिजे त्याविषयीची माहिती आज आपण अभ्यासणार आहोत. यासाठी आपल्याला सुरुवातीला समजून घ्यावं लागेल की परीक्षेमध्ये 80 मार्काची जी प्रश्नपत्रिका असते त्यामध्ये पहिला प्रश्न आपला 20 मार्काचा आहे आणि या 20 मार्कामध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत ते सगळे 1 मार्काचे प्रश्न आहेत. मग 1 मार्काचे जे प्रश्न आहेत असे तुम्हाला सगळ्या प्रकरणांवरती असणारे 1 मार्काचे प्रश्न आधी अभ्यासायचे आहेत, जेणेकरून 80 मार्काच्या परीक्षेतले 20 मार्काचे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. त्याचबरोबर अशीच एक परीक्षा आपली 20 मार्काची महाविद्यालयात पण होणार आहे. त्या परीक्षेत देखील 1 मार्काच्या प्रश्नांवरती आधारित प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यामुळे 40 मार्क तुमचे 100 मध्ये 1 मार्काच्या प्रश्नांवरती डिपेंड असल्याने सर्व प्रकरणांमधील 1 मार्काचे प्रश्न करावे लागणार आहेत. तिथं तुम्ही कुठलाही प्रकरण ऑप्शनला टाकू नका, सगळ्या प्रकरणांचा अभ्यास करा. आता राहिलेत इतर प्रश्नांचा जो अभ्यास, त्या इतर प्रश्नांच्या अभ्यासामध्ये कुठल्या प्रकरणाच्या संदर्भातली माहिती तुम्ही अभ्यासली पाहिजे, कुठल्या प्रकरणांवरचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे त्याविषयीची माहिती पाहण्यासाठी आपल्याला आधी परीक्षेत येणाऱ्या गुणांच्या विषयीची माहिती विचारात घ्यावी लागेल. जसे व्यवस्थापनाची तत्वे हे प्रकरण परीक्षेमध्ये 12 मार्कला आहे, याचा अर्थ 12 मार्काचे प्रश्न ह्या प्रकरणावरती विचारले जाणार आहेत. म्हणून तुम्हाला या प्रकरणाचा जर अभ्यास केला तर 12 मार्क पडू शकतील. दुसरं आहे व्यवस्थापनाची कार्य, या प्रकरणावरती 15 मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहेत. तिसरं प्रकरण आहे उद्योजकतेचा विकास, या प्रकरणावरती 5 मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहेत. चौथं प्रकरण आहे व्यवसाय सेवा, या प्रकरणावरती 27 गुणांचे प्रश्न विचारले जाणार आहेत. प्रकरण 5 व्यवसायातील उभरत्या पद्धती यावरती 10 मार्काचे प्रश्न. प्रकरण 6 व्यवसायाची सामाजिक जबाबदारी या प्रकरणावरती 10 गुणांचे प्रश्न. प्रकरण 7 ग्राहक संरक्षण ह्या प्रकरणावरती 17 गुणांचे प्रश्न आणि प्रकरण 8 आहे विपणन यावरती 20 गुणांचे प्रश्न. अशा पद्धतीने सगळ्या प्रकरणांनुसार जर विचार केला तर आपल्याला स्पष्ट ह्या ठिकाणी लक्षात येईल की प्रकरण 4 आणि प्रकरण 8 27 आणि 20 गुणांसाठी आहे. जर तुम्ही हे 27 आणि 20 गुणांच्या प्रकरणाचा अभ्यास केला तर तुमचे 47 गुणांचे म्हणजे जवळपास 50% 80 मार्काच्या प्रश्नपत्रिकेमध्ये 80 मार्काच्या प्रश्नपत्रिकेत 48 मार्क 47 मार्क तुमचे ह्या दोन प्रकरणांना असणार आहेत. म्हणून सर्वात जास्त अभ्यास तुम्हाला व्यवसाय सेवा आणि विपणन ह्या प्रकरणांचा करायचा आहे. हे प्रकरण अभ्यासायचीच आहे.
एवढी प्रकरणं अभ्यासली आणि 1 मार्काच्या प्रश्नांचा अभ्यास केला तर सहज तुम्ही 60 मार्काच्या वरती मार्क मिळवू शकणार आहेत मित्रांनो. त्यासाठी ह्या दोन प्रकरणांचे रेफरन्स मी तुम्हाला देऊ शकतो आणि ह्या दोन प्रकरणांचा अभ्यास सर्वप्रथम तुम्ही व्यवस्थित आणि तंतोतंत आणि परफेक्ट करायला हवा. चला तर मित्रांनो, आज आपण वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन या विषयाच्या संदर्भातील कोणत्या प्रकरणांवरती आपल्याला फोकस करायचा आहे या विषयाची माहिती पाहिली.